नमस्कार सर्वांना. आज बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी आपली शाळा व आपली संस्था नवनवीन प्रयोग करत असते. आदरणीय देसले सरांचे मला धन्यवाद मानायचे आहेत, कारण आपला शिक्षक कोणत्याही क्षेत्रामध्ये मागं न राहता, केवळ एक शिक्षक न राहता तर सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर असावं, सरांचा जो उद्देश आहे त्याबद्दल मी सरांचे धन्यवाद मानू इच्छितो. उपस्थित आपल्या प्रशालेच्या सहमुख्याध्यापिका आदरणीय जोशी मॅडम व इथं जमलेले माझे सह सर्व सहकारी, आपल्या इथे दर शनिवारी एन के सी एल अंतर्गत माझी शाळा हा जो उपक्रम राबवलेला आहे त्यामध्ये भाग सहा इतिहासातून वर्तमानात हा जो विषय मी या विषयावर आज बोलण्यासाठी तो उपस्थित आहे. इतिहासातून वर्तमानामध्ये जेव्हा आपण प्रवेश करताना केवळ इतिहासाचाच विचार न करता इतिहास आपण का वाचलं पाहिजे, इतिहास म्हणजे काय, इतिहास कोणाचा असतो. आज असं झालेलं आहे की मी आज इतिहासाचा विषय विषय शिक्षक असताना देखील माझ्या गोष्टी असं जाणवण्यात आलेल्या आहेत की आपण केवळ आपल्या विषयाचं सुद्धा परिपूर्ण ज्ञान न घेता विद्यार्थ्यांसमोर जात असतो. कारण समोरचे विद्यार्थी एवढे म्हणजे रिकाम्या याच्या डोक्याचे असतात आणि ते खूप मोठे आशेने समोर आलेले असतात की आपल्यावर एवढी मोठी श्रद्धा असते त्यांची की माझ्या बाई किंवा माझे शिक्षक मला खरं सांगतात. घरी विद्यार्थ्यांना पालक कितीही जरी असेल तरी पालकांचं ऐकत नाहीत की आपल्यावर एवढा मोठा दृढ विश्वास असतो त्यांचा. म्हणून इतिहास का वाचलं पाहिजे, का शिकलं पाहिजे. आज आपली परिस्थिती अशी झालेली आहे की इतिहासामधून फक्त मार्क मिळवण्यासाठी, इतिहास हा विषय फक्त पास होण्यासाठी किंवा करमणुकीचं साधन म्हणून पुस्तक वाचन नाही, तर इतिहासातून आपल्याला खूप काही शिकायचं असतं. इतिहास म्हणजे काय, तर भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास असं म्हणतात. पहा, एक घटना सांगतोय की काही सवंगडी, पाच पन्नास सवंगडीचा एक ग्रुप असतो आणि दिवसभर तो शारीरिक काम करून किंवा काही युद्धाचं काम करून जेव्हा ते थकलेले असतात, शरीरात बिलकुल शक्ती नसते, तरीही त्यांच्या कानी जेव्हा जेव्हा शब्द येतात छत्रपती शिवाजी महाराज की जय, तेव्हा जे थकलेलं शरीर असतं, पूर्ण एनर्जी गेलेली असते, अंगात काहीच ताकद नसते, त्यावेळेसुद्धा ते पूर्ण एवढ्या वाऱ्याच्या वेगाने पळू शकतात, धावू शकतात. त्यांचं कारण हे आहे की त्यांची त्या शब्दावर, त्या शिवाजी महाराजाच्या ह्या नेतृत्वावर विश्वास असतो. म्हणून आपण योग्य प्रकारे इतिहासाची माहिती आणि इतिहासातून वर्तमानात प्रवेश करत असताना, जसं भारत जेव्हा स्वातंत्र्य पारतंत्र्यात असताना स्वातंत्र्य झाला तर आपण कसे घडलो, आपण कोण होतो, काय होतो, हे आपल्याला विद्यार्थ्यांना सांगता आलं पाहिजे. आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे एक शिक्षक म्हणून, पालक म्हणून, या देशाचा नागरिक म्हणून. म्हणून आपण अभ्यासूपूर्ण, जसं जेव्हा आपण तुलना करतो, जसं की उदाहरणार्थ आज छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत, वास्तू आहेत, आज एवढे साडेतीनशे चारशे वर्षानंतर हे बळकट आहेत आणि आज आपण आपले जे वास्तू पहा हे खूप लवकर पडू शकतात. तर याच्यावरून आपण भरपूर तुलना करू शकतो. पेहराव असेल, जेव्हा पहा एक व्यक्ती म्हणजे इतिहास हा विषय असा आहे की तो सर्व विषयाशी संघटित आहे. तो कसा सांगतो समजावून तुम्हाला. पहा, एखादा राजा असतो, त्या राजाला अनेक गोष्टीचं नॉलेज असतं. जसं तो युद्धक्षेत्रात पारंगत असतो, तो सांस्कृतिक प्रगत असतो, त्यात शेतकऱ्याचे नॉलेज, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याची काळजी होती. आजसुद्धा आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेता आणि शिवाजी महाराज जर आज असते तर असा अन्याय होऊ दिले नसते. आज जे आपल्या महाराष्ट्रात आपण आजूबाजूला पाहतोय, रोज दिवसेंदिवस असे गु गुन्हेगारीचं प्रमाण आहे. याचं कारण काय? आपल्यामध्ये कुठेतरी संस्कार कमी पडत आहेत मुलांना देण्यासाठी. आपण मुलांना वेळ देत नाही आहे. वेळ देणं म्हणजे केवळ एखाद्या मॉलमध्ये नेऊन महागडी वस्तू घेऊन देणं नाही, तर आपले पुस्तकं जे आहेत, आपले महापुरुष आहेत, आपले स्वातंत्र्य सैनिक आहेत, हे यांचे विचार आपल्याला जागृत केले पाहिजे. इतिहास हा फक्त जाऊन समोर शिकवण्यासारखा ना एक धडा नाही आहे, तर विद्यार्थ्यांमध्ये ते नाट्यरूपी स्वरूपातून त्यांना जसा एखादी एक ग्रुप तयार केला पाहिजे, जेणेकरून एक स्वामी विवेकानंद असतील, एक जण महात्मा फुले, एक जण महात्मा सावित्रीबाई फुले असतील, यांना तुम्ही तयार व्हा आणि स्वतः त्याचा अभ्यास निर्माण करा. आज भरपूर गोष्टी अवेलेबल आहेत, त्यांच्या वास्तू आहेत, पुस्तकं आहेत, मूवीज आहेत, नाट्य लेख आहेत, ते माहिती गोळा करा, वाचा आणि तुम्ही त्यांनी तसं का घडलं, ती वेळ तशी का होती आणि आज आपण एवढी प्रगत झालोय, प्रगत होऊन देखील आज अनेक प्रश्न आपले अनुत्तरित आहेत. म्हणजे इतिहासातून वर्तमानात आपण जगत असताना जर आपण इतिहासामध्ये आपण स्वतः जर असेल, जर चांगलं कार्य केलं असेल तर निश्चित आपलं भविष्य चांगलं आहे आणि आपण योग्य प्रकारे कुठल्याही प्रकारे चुका न करता भविष्यात काम करू शकतो. आणि जर आपण वर्तमानामध्ये जर म्हणजे भूतकाळात आपण चांगलं नाही काम केलं, जसं आपण सेव्हिंग करतो एक प्रकारची आर्थिकदृष्ट्या, जर आपण चांगले सेव्हिंग नाही केली, कसाही पैशाची उधळपट्टी केली तर भविष्य आपलं अंधारात आहे. तसंच अभ्यास करताना देखील जर आपण नियोजनप्रमाणे योग्यरित्या योग्य संस्कारासह जर चालत गेलो, जसं आपले सण समारंभ कोणते आहेत, पेहराव काय आहे, खाद्यपदार्थ काय आहे, आपण आपली संस्कृती काय आहे, आपण चाललोय कोण्या दिशेला, हे जर आपल्या मुलांना सांगता आलं तर आपण खऱ्या अर्थाने आपण शिक्षण घेतोय असं म्हणावं लागेल. पहा की त्रास हा मोठमोठ्या संतांना चुकला, जसं की राम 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 असेल किंवा कृष्ण आहे, संत तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज यांना सुद्धा संघर्षाला सामोरं जावं लागलं. आपण तर साधे माणूस आहोत, म्हणून संघर्षाचा विचार न करता केवळ इतिहास हे पुस्तकाचा मार्काचा विचार न करता, एक करमणूक न म्हणता आपण आपले पूर्वजांचा अभ्यास जाणून घ्यायचा विचार करून जर आपण अभ्यास अभ्यासरूपी जर पुस्तक वाचण्याचा दृष्टिकोन समोर ठेवून जर पुस्तक वाचले तर मला नाही वाटत की आपण केवळ मार्काचा करतो. आपल्याला कधी जर कुठली माहिती विचारली तर नक्कीपणे आपण सांगू शकतो. म्हणून आदरणीय सरांचे, मॅडमचे मला खूप धन्यवाद मानायचे आहेत की मला हा इथे विषय मांडण्यासाठी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि खूप चांगला उपक्रम आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.